हे बघा तोरण वगैरे काढून झालं, लाइटिंग वगैरे काढतोय दादा. दिवाळी खपली तर मजाच खपली लाइटिंगची ना. केलीचे झाड बघा मामाने किती मोठा केला वाढून. पानं बघा भाई, पानं कसली मोठी केलीची.
केली बघ किती आल्या तिचे.
छोटे छोटे केली पण आलेत बाबो. मामाने बघा कसा झाड वाढवले यो केळ्यांचा. बोल ना, डेली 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 त्याच काय टाकू कवा?
टाकताव ना. नाही ना, टाकताव ना असं दोन दिवसान तीन दिवसान असं टाकतो. रोज कधी काय टाकायचा विचार करतान.
एकच रुटीन का?
हा, विचार करतान काय टाकायचा त्या. मग आता इकडे दवाखाना रे.
काय बोलतो?
मस्त एकदम मजेत.
कॉलेज नंतर किती दिवसानंतर भेटलो आपण?
पंधरा वीस महिने आले असतील.
ओ पंधरा वीस महिने, पंधरा वीस महिन्यामध्ये वर्ष किती असतं त्याला सांग सर?
एक दोन वर्ष आले. एक दोन
एक दोन वर्षानंतर.
एक दोन वर्षानंतर. अरे तू तर गुड मॉर्निंग, कशा आहेत तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, सर्व काम करून झाले, सर्व म्हणजे सर्व साफसफाई करून झाले. बरं बी तुमच्या भावाने आज लवकरच फोडून घेतले. कसं सतराव्याला ते टेन्शनच नको, कारण की तो ब्लॉगमध्ये तो बोलायचं राहतच. सर्व काम झाले, फक्त एकच काम आहे, तो बर्फ फोडायचा, तो आता राहिला नाही, तो झाला आहे, टेन्शन नाही. फक्त एकच लादी आहे, तो दादा दुपारच्या नंतर कापून टाकेल ते लादी. सो मावर वगैरे तर लावून झालेलं आहे. आता मस्त नाश्ता करतो, बघू आज कुठे जायचं, काय काम असेल ते करून घेऊ. बघा तुम्हाला दाखवतो पूर्ण बर्फ, म्हणजे फ्रीज भरलेलं ते बर्फाने आज. हे बघा एक साईडला मामाने घेतलेत बोंबील कापायला. चला बघू पहिले दादाने नाश्ता नसेल केला तर दादाला पाठव नाश्ता करायला. आता एक चाय पिऊन घेऊ, चायवाला आले तर एक चाय पिऊन घेऊ बरं. सकाळपासून चाय नाही पिले, किती सात वाजता एकदा पिली ती, आता पावणे अकरा वाजायला आले, चाय नाही पिली तर मजा नाही. बाई चाय दे चल. हे बघा चायवाला अंधारात दिसत नसेल वाटतं, अंधार वाटतं. हे बघा हे चायवाला, तो चायवाला गावाला गेले ना म्हणून यांना बोलवा लागतं, नाही तर त्याच्याकडूनच पितो आपण चाय. आणि यांच्या अगोदर तो मोटू होता, तो आली येतच नाही, काय माहित का नाही. यांचं जरा भांडण झालं वाटतं, उन्नीस बीस झाले जरा हिशोबामध्ये, म्हणून जरा भांडण झाले. चला चाय पिऊ, भेटू दादाच्या इथंच. पोचलोय दादाच्या दुकानात. हे बघा हलवा आहे, या साईडला राणी आहे, व्हाईट पापलेट आहे, मांदेली आहे, यो कुका आहे, खापरी पापलेट आहेत बघा मोठे मीडियम साईजचे. हे बागरे आहेत, हे बोंबील, ही व्हाईट पापलेट आहे छोटी, ही सुरमई. हा ही बघा ही सुरमई, इथे कात्री निघले त्यावर नका जाऊ, माल एकदम ताजा. दादा नाश्ता करून ये जा. हा माहित आहे माहित आहे. नाश्ता केला का नाही? हा मग करतं का नाही?
नाश्ता इसराला मुर्दी
अकरा वाजता म्हणजे कामच करून दवा.
काय काम करू आता दहा मिनिटाचा काम नाही.
आता बोलव नको समजला ना.
हा
याला वाटतं ती मजा आहे बरं वगैरे कापत, पण मलाच माहिती आहे किती त्रास होतो ते. चला येऊ बघा मारायला. तर काय दादा गेला नाश्ता करून, मी आत्ताच लस्सी पिऊन आलोय. आज नाश्ता वगैरे नको, नाश्ता करायची इच्छा पण नाही मला. सो मस्त आईने केल्याचे चिप्स आणलेले, ते खाऊ, जरा वेळ टाइमपास होईल तेवढाच. आत्ताच बर्फ वगैरे टाकला सर्व मावऱ्या वगैरे मावऱ्यामध्ये. ऊन पण एवढं पडतं ना, पूर्ण मावरा एकदम कडक कडक झाला हे बघा उन्हाने. काय दुपारच्या वाजलेत बारा आहे, सॉरी पावणे एक वाजलाय, बारा वाजून पन्नास मिनिटं म्हणजे एक वाजायला दहा मिनिटं बाकी आहेत. सो चला मी चाललोय आईला सोडवायला, तोपर्यंत दादा इथं आरामात दुकान वगैरे बंद करेल, तोपर्यंत येऊ.
लात घालीन दोन दोन लात घालीन लात घालीन बंद करून बोलल्यावर आवरा बंद करता खायचा का मग
हा का अरे आलो बरं, लगेच सोडवायला बरं, तोपर्यंत थोडाफार करशील ना.
लवकर ये माहिती आहे म्हणा मुद्दाम टाइमपास करत बसतो पोरांजवळ
पोरं नाहीच बोलायला, समजलं ना. सगळी मित्र माझे कामाला, फक्त कोणाला सोडून. कोणाला कसं घरानं असतं त्याला टाइम नसतं, कवा कवा असेल तेव्हा बघू. सो चला पहिले हिला सोडून येऊ आईला, नंतर बघू. हसती हसती बंद कर, टेन्शन नको घेऊ, आरामात कर. थोडंसं मला पण ठेव काहीतरी. चाबी भेटते ना गाडीची.
यावं
येऊ नको येऊ, खरं सांग ना.
आवरा घेता चार टाका ठेवायचे येऊन तू जरशील
मग नको येऊ, खरं सांग ना.
नको यार जा मी घरी येते आवरा
येऊ बोलतो नको येऊ वापस. चला तरी पण येऊ टाइमपास करायला. चला नको बोला दादा, तर नको तर नको. आज मामा येतो संध्याकाळी, मामाच्या तरी जाऊ संध्याकाळी, पहिलं आपण घरी जाऊ. तर काय पोहोचलो दुकानावरती, दुकान वगैरे लावून झालेलं आहे, सर्व दुकान वगैरे लावलाय. हे बघा. आता फक्त मोठा मावरा ना लावला, कारण की तो ऊन येतो ना, उन्हामुळे तो लगेच सुकून जातो तो, म्हणून ना लावला. बाकी पोल कोलबी पोचे बिचे लावलेत दादा. आता सर्व काय तो म्हणजे हे तोरण लाइटिंग वगैरे सर्व काढतोय वाटतं. वरती चढलाय दादा, बघा.
करला टाकून.
आता करला आल्या बोलव दवा नाही याला, बघून घेईन मी तुला.
का रे?
आवाज दिला मी. हा बरोबर काढतो ना रे ना बघायला. माझा ना मी ना पडणार, तू पडशील, तू चालतं माझ्यावर.
हे बघा गाईस,
हा तो बघ तिकडं मी जा- माझ्यावर चालतं म्हणून आग लावतो इकडं.
लाइटिंग काढायला घेतलं दादाने. हे बघा, आता हे सगळं तोरण वगैरे काढाल. दादाने ऑलरेडी लाईट तर काढले. हे बघा, आता तोरण वगैरे काढतोय, पूर्ण तोरण वगैरे.
हा
का तोरण वगैरे काढून झालं, लाइटिंग वगैरे काढतोय दादा. दिवाळी खपली तर मजाच खपली लाइटिंगची ना.
अरे दिवाळी नाही, पाण्याने त्रास दिला, पाण्याने.
पाण्याने त्रास दिला,
बाकी सगळा ओके होता, पाण्याने त्रास दिला.
पाण्यामुळे दादाने लाइटिंग काढले.
इकडं बघ.
हा मी इथून अटकलो होतो, काढू दे. हे काम झालेलं आहे. तुम्हाला बोललेलं बघा, ती नाली करायची होती ती केली ना अजून. ही सर्व माती वगैरे काढून झालेली. मामाचा फावडा द्यायला आलतो, जो मामाचा फावडा घेतलेला मी.
अच्छा,
मामा घ्या फावडा,
माझा नाही रे हो.
तुमचा नाही का?
हो ना,
बघा चेक करा. मला बी वाटतं घरूनच आणलाय, पण आई बोलतो मामाचा आहे.
तुम्हारा है, हमारा हमारा चीज हमारे पास है.
तुमचा आहे ना? आहे का?
हाँ, अंदर जाएगा थोड़ा, चलो
चला गाईज, मामाचा फावडा नाही आपलाच आहे, आपण आता घेऊन जाऊ.
थोड़ा जाऊ, चल ना.
चला बगीचा फिरवता का? चला बगीचा बघू, चला या.
बोल
बोला बोला, काय ना आपलीच लोक सगळे बघणार आहे.
बोल बोल तू काय.
केलीचे झाड बघा मामाने किती मोठा केला वाढून. पानं बघा भाई, पानं कसली मोठी आहेत केलीची.
केली बघ किती आल्यात ती.
छोटे छोटे केली पण आलेत बाबो. मामाने बघा कसा झाड वाढवले यो केळ्यांचा, लय भारी. रोज मामा याला पाणी वगैरे घालत असतात,
हा,
फुला वगैरे. चला आता दुसरीकडे फिरू, चला.
आलूची पानं
आलूची पानं, ही बघा आलूची पानं बघा किती छोटे छोटे आहेत, मस्त एकदम.
फेमस आलूची पानं.
काय म्हणतात त्याला?
बस पाहिजे तर घेऊन जावा, पाहिजे तर घेऊन जावा तुम्हाला.
हम्म हम्म पाहिजे असेल तर घेऊन जावा.
आदर द्या.
कवळा माल आहे बघा.
हो मग.
हम्म इकडे बी आहे, पण तेवढे खास नाही, पण इथं कवळा माल आहे बघा. तर चला मामा अजून काय फिरवता, चला मामाच्या मागेच जाऊ. मामा बोलतात चला आज इथं बघू, बरेच दिवसानंतर आलो ना आपण बगीचा.
हे बघा नारळाचे झाड आहे ना मामा, बघा
हा, सगळी देवाची लावलेली नारळाची झाडे.
देवाचे आहेत.
हा, पाणी टाकलेला मॅडम लोकांनी घरून आणलेले.
हम्म बाबा घरून आणलेले नारळ आहेत मॅडम लोक. हे बघा किती मोठे झालेत. यो कसला पेरूचं झाड आहे का?
हे सीताफळ.
सीताफळ, तो पेरूचा इथं.
हा,
हे बघा गाईच.
थोडा आतमध्ये ये जा.
चला चला या साईडला नारळ पण आले त्या नारळाला. हे बघा नारळ बघा. चला अजून आतमध्ये ये मामा. चला मामाच्या मागेच फिरायचं आपल्याला, बगीचा शेअर करायचं बोलल्यावर मामाच्या मागेच फिरायला लागेल. हे जास्वंदाचे झाडा
मोगऱ्याचं झाड हा.
मोगऱ्याचा आहे हो.
हा, मोगरा मोगरा एप्रिल मेला.
काय देव मोगऱ्याचा बघा. एप्रिल मेला येईल का यो?
पेरू बघ किती मोठ.
हे बघा पेरूचं झाड, जे मामाने स्वतः लावलेले आहेत ना, पाणी लागून मोठे केले त्या झाडांना सर्व. इथं बदामीचं झाड पण आहे,
हे मसाल्याचा झाड बघ.
मसाल्याचं झाड बी आहे.
हा, त्याला काय बोलतात, पत्री काय ते कुठला मसाला?
कुठला मसाला? हम्म गाईज तुम्हाला माहित असेल तेव्हा मसाला कमेंट करून सांगा लवकर, आम्हाला माहित.
हा.
मामा बोलले पेरूचं झाड मस्त, त्या साईडला पण केलीचं झाड आहे.
चार पाच.
मामाचा बगीचा किती डेंजर आहे. मामाने म्हणजे जेव्हापासून मामा इथे आहेत ना तेव्हापासून मामाने पाणी टाकून स्वतः म्हणजे स्वतःच वाढवलाय. रोजच्या रोज इथं पाणी.
आणणारा दुसरे, वाढवणारा आपण.
हम्म
आणणारा दुसरे, वाढवणारा आपण.
हो सॉरी, दुसऱ्यांनी आणले, मामाने वाढवलं फक्त. पण वाढवणं पण छोटी गोष्ट नाही ना भाई.
मॅनेजर अलिबागवाला मॅनेजर.
सगळे झाडं वगैरे म्हणजे रोजच्या रोज पाणी वगैरे टाकत असतात मामा. तर काय नाही, आता आपण जाऊया आपल्या इथे.
बस.
हे फावडा आमचा आहे ना, चला हे फावडा घेऊन जाऊ.
हा, घेऊन जाऊ. ओके.
यो कसला मामा?
तुम्ही गावची फुलं. तगारा तगारा.
यो फुल कसला? अगारा,
हा, तगाऱ्याचा.
अगाऱ्याचा. चला, कसा वाटला बगीचा मामाचा कमेंट करून नक्कीच सांगा.
ओके.
जर तुम्हाला केळ्यांची पानं वगैरे लागत असेल तर नक्कीच आपल्या इथे या. आपला दुकान इकडे आहे, तर मागे बघू शकतो, माझ्या मागे एक मामाची कंपनी आहे. मामा तिथेच असतात, त्यांना विचारायचं फक्त केळ्यांची पानं लागतात तर लगेच देतील ते. चला जाऊ आता दुकानावर. हे बघा तुम्हाला दाखवतो, जी तुम्हाला बोललो बघा फावड्याचं काम होतं. इथली सर्व माती आहे ना, ते सर्व माती आम्ही काढले ही बघा. तरी पण थोडंसं पाणी साचलं इथं. हे पाणी कसं माहिती का, आता इथून दादा बोलला इथून बांध घालायचा आहे, नाली करायची मोठी. आता दादाचं डोकं कसं चालेल तसं करेल दादा. पण बोल ना,
नको बाय. नको बोलू आई म्हणतो. आई नको, आई मला शिवा दे.
बोल ना, आता काहीतरी बोलत ना, बोल ना. बघ ना वहिनी,
आई शिवा दे ना.
बोल बोल.
नको.
हे तेलकट वस्तू आईला खायला नाही सांगितलं ना, तू असं बोलतोय ना.
हा,
काय ना होत, खायला लावल्यात काय ना होत.
खोकला नाही ना
लसूण खातो ना टायमाला, बस झाला, अजून काय पाहिजे? तेलकट खाऊ दे किती बी खायचा तेवढा, पण टायमावर लसूण खातो दोन पाकल्या रात्री झोपताना.
पाच टाकले खायला सांगणार ना.
पाच नाही दोनच पाकल्या खा बोलल्या न.
हा काय?
कोमट पाणी पियाला सांगितलं, पाणी पण पिते कोमट. फ्रीज मधलं पाणीच पित नाही ते, कोमट पाणी पिते, म्हणून तुला खोकला होत नाही. बरोबर आहे. यानी बी काय होत नाही ना, या, या बिस्किटांनी बी खोकला वगैरे होत ना वहिनी, तुला माहित नाही का?
अजून पिशवीन काय आहे बघ.
पिसवीत बी बरेच काय आहे हे बघ, यानी पण खोकला होतच नाही.
आई बघा म्हणते.
खोकला नाही होत यानी,
आई म्हणते बघा, म्हणते बघा हे.
हे यांनी खोकला होतच नाही ना. हे खायला सांगितलं, त्यात काय मोठी गोष्ट, खाऊ दे.
आईला आईला कोणी कोणी दिलं त्यांचा मान करायला नको का?
हा
मान करायला पाहिजे ना थोडा त्यांचा त्यांचा.
मग त्याच ना <laughs> बघितलं
मग आईने खोकला व्हायला मला औषध दिलं होतं.
खोकला व्हायला.
भाऊ पण आला बघा, आता ठेवला भाऊ.
आपले पूजाताई आले बऱ्याच दिवसानंतर, ते लवकर येत नाही आपल्या दुकानावर. आले ब्लॉग ब्लॉग बंद केले आणि टाकायचे काय माहित का गेलं, सांग ना.
पैसे येत नाही.
ऐसा थोडी ना असतं, दहा हजार सबस्क्रायबर झाले पैसे येत नाही बोलतो, असं थोडी ना असतं. सांग ना काय नाही टाकत, बोल ना. डेली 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 त्याच काय टाकू कवा?
टकताव ना. नाही नाही, टकताव ना असं दोन दिवसात तीन असं टाकतो रोज कधी काय टाकायचा विचार करता.
एकच रुटीन का?
हा विचार करताना काय टाकायचा त्या. मग आता जरा दवाखान्यात रे दिसत नाही आलंय बघ, फाईल घेऊन आल्या.
हा काय आला, काय दुखतोय?
काय दुखतंय नाही, आईला दवाखान्यात घेऊन चालल्या डोंबिवलीला.
अरे यार मग मावा ट्रॅफिक लागतं पण लवकर जा.
मला ट्रॉफिक पण जाम लागणार रे.
आता ये बघा कोल्हेगाव नाका असा दिसत तुम्हाला, पाच मिनिटांत सगळा भरून जाईल तो, पाच मिनिटांत.
हो ना, मला पार्टी पार्टी का दिशील तू?
शपथ लय ट्रॅफिक लागतं. हा पार्टी
खाल्लं पण माणसानी हा पण दिली ना पार्टी जरा पण. हा कसली म्हणजे हा वीस हजार रुपये उचललंच ना तुम्ही.
कसली पार्टी पाहिजे तुला सांग ना.
हा वीस हजार उचललं ना, एकट्याने खाल्लं एकट्याने.
हा काही पण कोण बोलला तुला? रात्रीचे नऊ वाजलेत. मी कुणाल मंथन आम्ही तिघं चाललो जरा डोंबिवली वेस्टला. आपले मित्र येतात त्यांनाच भेटायला चाललोय. बरेच दिवस झालो बरं भेटलो नाही त्यांना, भेटू. कालच भेटणार होतो पण काल कसा पाऊस पडला म्हणून टाइम नाही भेटला. मग ते पण दिवेहून येतील, एक आपल्या डोंबिवलीचा पण आहे, मग त्यामुळं बरं आजच जाऊ बरं, नुसतीच घाई नको करायला. दुकान वगैरे बंद केला. आईला बोललो बरं आज लवकर जाऊ दे. आई बोललो ठीक आहे जा मग. चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू, किती मजा येईल किती नाही लास्ट पर्यंत बघा. आता निघलोय आम्ही, चलो. तर काय स्वप्नील सिद्धे सिद्धू आलेले आहेत, तर चला निघूया. ओमकार कुठे?
ओंकार डायरेक्ट प्रगती कॉलेज, प्रगती कॉलेज तिथे घे.
चल चल आमच्या मागे या,
तू पण तू पुढे चल.
चला लवकर या. ओहो रायडिंग करायला बघतो आई, खतरनाक आहे. चल ना आता काय टाइमपास जा पटकन.
हो ना, पुढे आहे, मी येतो मागे.
चला तर काय ओमकार भेटलेला आहे.
पण ती काय ऐकत नाही बाबा.
चला चला स्वप्नीलला सांगा ना कुठं जायचंय. निघू चला. काही पोहोचलो आता ब्रिजवर, जरा बसतो, जरा टाइम स्पेंड करतो मित्रांसोबत. बरेच दिवस झालो भेटलो नाही तर बोलू, मग नंतर जाऊ घरी. दहा तर वाजले येते आता. काय बोलतो ओमकार, बाकी काय बोलतो?
मस्त एकदम मजेत.
कॉलेज नंतर किती दिवसानंतर भेटलो आपण?
पंधरा वीस महिने आले असतील.
ओ पंधरा वीस महिने, पंधरा वीस महिन्यामध्ये वर्ष किती असतं त्याला सांग विचार.
एक दोन वर्ष आले. एक दोन
एक दोन वर्षानंतर
एक दोन वर्षानंतर. अरे तू तर त्या दिवशी तर भेटलेला.
याच सांगतोय आपला आता भेटतो दहा दिवस झाले.
अरे दोन तीन महिने आले ना आपल्याला. एक दोन महिने झाले असतील ना आपल्याला मलंगगडला जाऊन.
एक दोन महिन्या नाही, तीन चार महिने झाले. आता नवरात्रीला तो महिना होईल.
काय वाटतं, महिने जाम लवकर लवकर निघत चालले भाई.
मग लवकर लवकर तुम्ही मोठे होत चाललेत.
टेन्शन स्टार्ट. वय वाढत चाललंय भाई, तसं टेन्शन येत चाललंय, वाढत चाललंय.
नाही यो एक जामून
नखरे जामून नाही.
बोल मग आता, बोल.
बाकी बंट्या काय बोलू आता?
बोल काहीतरी.
काय, बाकीचे पोरं सगळी कामात आहेत.
बाकीचे पोरं काय नाही आले सांग जरा.
कामाला आहेत ना सगळे.
तू सांग रे.
स्विगी मारतो ते भाई, पैसा कमा रे भाई, क्या बोले अभी, कमो दे कमो दे.
तर गाईज निघतोय आता घरी जायला. ऑलरेडी तर खूप टाइम झालाय, खूप मत म्हणजे खूप म्हणजे खूप मित्रांसोबत टाइम स्पेंड केला, बरेच दिवसानंतर भेटलेलो. आता रात्रीचे पावणे अकरा वाजले, तर चालले ते यांच्या घरी चालले आता. चल बाय. चल जामून.
बाय गाई.
चल ओमकार, कवा?
तर बंटी शेट भेटू परत आता एक दोन महिन्यांनी परत.
एक दोन महिना नाही का?
पुढच्या महिन्यात बर्थडे ना भाई,
पंधरा
पुढच्या
पुढच्या महिन्यात बर्थडे
पंधरा
महिन्यात भाईचा बर्थडे, तेव्हा भेटू ना.
बर्थडेला भेटू ना भाई,
खरंच का? किती तारखेला बड्डे
सत्तावीस तारखेला.
यार? सत्तावीस तारखेला पालखी आहे भाई. तरी पण भेटू चला, काय नाही.
जाताना भेटून जाल ना भाई.
या चला निघूया घरी जायला. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.